करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिराच्या 1447 कोटी रुपयांच्या भव्य विकास आराखड्याला उच्चाधिकार समितीची मंजुरी मिळाल्यानंतर मंदिर परिसरातील कामांना आता वेग मिळतोय. पहिल्या टप्प्यात 143 कोटींच्या निधीतून योगिनी शिल्पांचं संवर्धन, प्राचीन मंदिरांची डागडुजी, पायाभूत सुविधा आणि किरणोत्सव मार्गातील अडथळ्यांचं निर्मूलन अशी महत्त्वाची कामं राबवली जाणार आहेत. श्री करवीर निवासिनी अंबाबाई मंदिराच्या 1447 कोटी रुपयांच्या विकास आराखड्याला मंजुरी मिळाल्यानंतर मंदिर संवर्धनाची प्रक्रिया प्रत्यक्षात सुरू झाली आहे. उच्चाधिकार समितीनं हा प्रकल्प 3 टप्प्यांमध्ये राबवण्याच्या सूचना दिल्या असून पहिल्या टप्प्यात 143 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या टप्प्यात मंदिर परिसरातील 64 योगिनींच्या शिल्पांचं जतन, प्राचीन मंदिरांची डागडुजी, पायाभूत सुविधांची उभारणी आणि किरणोत्सव मार्गातील अडथळ्यांचं निर्मूलन या महत्त्वाच्या कामांचा समावेश आहे. पुरातत्व विभागानं नुकतीच पाहणी सुरू केली असून तांत्रिक प्रस्ताव तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मंदिर परिसरात फरशीत तडे, गळती, विद्युत आणि ड्रेनेज व्यवस्था निकृष्ट आणि गाभाऱ्यातील ओलसरपणा यांसारख्या समस्या आहेत. या बाबी दुरुस्त करताना स्ट्रक्चरल ऑडिट सुरू करण्यात आलंय. विशेषतः किरणोत्सवाचा मार्ग अडथळ्यांमुळे मागील काही वर्षांपासून विस्कळीत झाला होता. हे अडथळे हटवून देवीच्या मुखावर पडणाऱ्या सूर्यकिरणांचा अचूक संयोग पुन्हा साधण्याचा प्रयत्न पहिल्या टप्प्यात केला जाणार आहे. 64 योगिनी शिल्पांची स्थिती अत्यंत नाजूक झाली असून पाण्याच्या गळतीनं दगड झिजणे, तडे जाणं, विद्रूप रंगकामांमुळे मूळ सौंदर्य लोप पावणं या समस्या गंभीर झाल्या आहेत. त्यामुळं या शिल्पांच्या संवर्धनासाठी अतिसंवेदनशील रासायनिक प्रक्रिया करण्याचं नियोजन आहे. पहिल्या टप्प्यातील नियोजित विकास कामामध्ये तडे गेलेल्या दगडांची दुरुस्ती, गळती आणि ओलसरपणा रोखण्यासाठी उपाय, विद्रूप रंगकाम, शुद्धीकरण, 64 योगिनी शिल्पांचं संवर्धन, किरणोत्सव मार्गातील अडथळे दूर करणं, माहिती फलक आणि दर्शनीय व्यवस्था, प्राचीन मंदिरांची सुसंगत रचना करण्यात येणार आहे. या सर्व कामांमुळे अंबाबाई मंदिराचं ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वैभव नव्या रूपात साकार होणार आहे, असा विश्वास पुरातत्व विभाग आणि स्थानिक प्रशासनानं व्यक्त केला आहे.